काल धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर येथे मनाला सुन्न करणारी एक घटना घडली आहे. ते म्हणजे चारित्र्याचा संशय घेऊन बहिणीला नेहमी मारहाण केली जात असल्याचा राग मनात धरून मेहुण्याने मित्राच्या मदतीने अंगावर चारचाकी घालून आपल्या भाऊजीला संपवल्याची धक्कादायक घटना तुळजापूर तालुक्यातील अक्कलकोट महामार्गावरील कसई पाटी येथे काल दुपारी घडली. या प्रकरणी चौघाविरुद्ध तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तुळजापूर तालुक्यातील इटफळ येथील बसवेश्वर भीमाशंकर जळकोटे हे सोलापूर येथील कांदा मार्केटमधील हमालीचे काम करत होते, तर त्यांची पत्नी अश्विनी जळकोटे या मंगरूळ येथील कंचेश्वर साखर कारखान्यातील परिसरामध्ये खाजगी कॅन्टीनमध्ये मजुरीचे कामासाठी होत्या. चारित्र्याच्या संशयावरून या दोघांमध्ये नेहमी कडाड्याचं भांडण होत असत. यातूनच अश्विनी यांना बेदम मारहाण देखील केली जात असायची. मात्र हाच राग मनात धरून मेहुणा सागर सुभाष दबडे, राहणार कास्ती, जिल्हा सोलापूर यांनी आपल्या तिघा मित्राच्या मदतीने भाऊजी बसवेश्वर जळकोटे यांना अक्कलकोट महामार्गावरील कसई पाठी येथे बेदम मारहाण केली. मारहाणीत बसवेश्वर जळकोटे अक्षरशः रक्ताने माखले. अशा गंभीर जखमी अवस्थेत ते रस्त्याच्या कडेले उभा असताना सागरने आपल्या ताब्यातील चारचाकी वाहन त्याच्या अंगावर घातले आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. मात्र उपस्थितीत गंभीर जखमी अवस्थेत बसवेश्वर यांना खाजगी वाहनातून मंगरूळ येथे आरोग्य केंद्रात दाखल केले. परंतु प्रचंड रक्तस्राव सुरू असल्याने तेथील डॉक्टरांनी वाहनातच तपासणी करून तुळजापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात रेफर केले. तोवर उशीर झाला. मात्र उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून बसवेश्वर यांना त्याच ठिकाणी मयत घोषित केले.